महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कैलासवासी मोरेश्वर भगत शैक्षणिक सामाजिक विकास संस्था खारपाडा या संस्थेच्या सभागृहाचे खासदार सुनील तटकरे सभागृह असं नामकरण सोहळा महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते पार पडला. तसेच आजी माजी सरपंच, उपसरपंच यांचा सत्कार व इयत्ता दहावी व बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रास्ताविक करताना दयानंद भगत यांनी सांगितले की तटकरे कुटुंब आणि भगत कुटुंब यांचे स्नेहसंबंध एकोणीसशे ब्याण्णव साली तटकरे साहेब जिल्हा परिषद अध्यक्ष असताना व वडील कैलासवासी मोरेश्वर भगत पंचायत समिती सभापती असताना मी वडिलांचा ड्रायव्हर म्हणून सोबत जात होतो. तेव्हापासून तटकरे साहेब यांच्याबरोबर स्नेहसंबंध आले. वडिलांच्या निधनानंतर तटकरे साहेब अनेक वेळा माझ्या सुखदुःखात, संकटात उभे राहिले. वडील निधनानंतर वडिलांसारखे राजकीय व सामाजिक क्षेत्रात माझ्या पाठीशी उभे राहिले. दुष्मी खारपाडा विकासात तटकरे साहेब, अदितीताई व अनिकेत भाई यांचा सिंहाचा वाटा आहे. साहेबांचा अनेक कार्याचा गौरव करीत आज शैक्षणिक सभागृहाला नाव देऊन आमच्या मनातील इच्छा पूर्ण केली. तसेच मंत्री अदितीताई तटकरे यांनी आपल्या भाषणात सांगितले की तटकरे कुटुंब, भगत कुटुंब यांचा स्नेहाचा नाताने आज कैलासवासी मोरेश्वर भगत शैक्षणिक संस्थेच्या सभागृहाला माझे वडील तटकरे साहेब यांचे नाव दिल्याबद्दल त्यांनी संस्थेच्या पदाधिकारी व भगत कुटुंब यांचे आभार व्यक्त करीत मी राष्ट्रवादी युवती संघटक असल्यापासून संस्थेच्या अनेक कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊन अनेक उपक्रम राबवले असून जिल्हा परिषद अध्यक्ष ते मंत्रीपद आजपर्यंत या ग्रामपंचायत हद्दीत विकास कामांना मोठ्या प्रमाणात प्राधान्य देऊन ग्रामपंचायत सामाजिक सभागृह, नव्याने शाळा, रस्ते, पाणीपुरवठा, सोलर लाईट, स्मशानभूमी, गणपती विसर्जन घाट, आदिवासी वाडीवर पाण्याची योजना राबवल्या असून संस्थेमार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध शिबिरांसाठी महिला व विद्यार्थ्यांना लागणारी मदत करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी पेण विधानसभा महिला राष्ट्रवादी काँग्रेस चिटणीसपदी ललिता ठाकूर व पेण विधानसभा महिला सचिव अवंतिका म्हात्रे यांच्या निवडीचे पत्र मंत्री अदितीताई तटकरे यांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमाला पेण विधानसभा अध्यक्ष नरेंद्र ठाकूर, दादर सागरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बामणे, जिते प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर पूजा, मुख्याध्यापक प्रवीण पाटील, पेण विधानसभा महिला अध्यक्ष वसुधा पाटील, उद्योजक एकनाथ दुधे, माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन बोरकर, शहर अध्यक्ष जितेंद्र ठाकूर, माजी नगराध्यक्ष संतोष शृंगारपुरे, विधानसभा चिटणीस शांताराम बोरकर, तालुका युवक अध्यक्ष विकास पाटील, विधानसभा सचिव प्रभाकर लांगी, तालुका सचिव नरेंद्र म्हात्रे, शिक्षक सेलचे अध्यक्ष नथुराम म्हात्रे, तालुका महिला अध्यक्ष चैताली पाटील, शहर महिला अध्यक्ष सुचिता चव्हाण, जिल्हा महिला चिटणीस मीनाक्षी पाटील, विधानसभा सचिव अवंतिका म्हात्रे, पेण विधानसभा चिटणीस ललिता ठाकूर, विद्यार्थी तालुका अध्यक्ष साजन पाटील, वडखळ जिल्हा परिषद कार्याध्यक्ष गजानन ठाकूर, जिते पंचायत समिती अध्यक्ष धर्मेंद्र म्हात्रे, दादर जिल्हा परिषद मतदारसंघ अध्यक्ष प्रदीप म्हात्रे, युवती अध्यक्ष मुस्कान जटाम, रफिक जटाम, शेखर पाटील, कैलास जाधव, विशाल फडके, ग्रामपंचायत सदस्य हिरामण घरत, कॉरी असोसिएशनचे अध्यक्ष अशोक भगत, ज्येष्ठ नेते कृष्ण ठाकूर, नारायण पाटील, गणपत पाटील, दत्ता जाधव, माजी सरपंच धनाजी भगत, माजी उपसरपंच महादेव भगत, अंगणवाडी सेविका करुणा ठाकूर, कीर्ती देसले, मेघा ठाकूर, अरुणा गावडे, सौ मोरे आणि परिसरातील ग्रामस्थ, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष तथा संस्था अध्यक्ष दयानंद भगत, कैलासवासी मोरेश्वर शैक्षणिक सामाजिक संस्था अध्यक्ष माजी सरपंच रश्मी भगत, वाचनालय उपाध्यक्ष रमेश घरत, वाचनालय सेक्रेटरी कैलास रुटे, दिव्यांग प्रहार संघटना अध्यक्ष भालचंद्र भगत, ग्रामपंचायत सदस्य अनिता भगत, शैक्षणिक उपाध्यक्ष मालती म्हात्रे, माजी सरपंच अरुण घरत, माजी उपसरपंच हसुराम ठाकूर, माजी उपसरपंच निलेश घरत, माजी उपसरपंच मच्छिंद्र सवार, माजी उपसरपंच सुप्रिया पाटेकर, माजी उपसरपंच श्वेता देसले, भगत कुलदैवत अध्यक्ष विलास भगत, दुष्मी अध्यक्ष भाई देसले, वसंत देसले, अशोक देसले, सदस्य प्रशांत पाटील, ठाकूरपाडा महिला अध्यक्ष कुंदा ठाकूर, सदस्य किरण ठाकूर, पेण तालुका उपाध्यक्ष प्रकाश ठाकूर, सदस्य बाबू कोळी, सदस्य अमित भगत, सदस्य देवराम घरत, लता घरत, बाळू यशवंत घरत, रोशन घरत, भगत ट्रान्सपोर्ट खैरासवाडी शाखा अध्यक्ष संजय कातकरी, ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र कातकरी, युवती अध्यक्ष मेघा पाटील पाटील विजेता म्हात्रे, रामा म्हात्रे, शर्मिला भगत, निलिमा भगत, सीता पवार, वनिता भगत, अनिता भगत, रेश्मा भगत, सुवर्णा भगत, वैशाली भगत, रमेश ठाकूर यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.